नमस्कार, मी राणी कासलीवाला, आपण पाहताय तर Digital Ahilyanagar. निंबळक आणि खारेकर्जुनेमध्ये बिबट्याने दोन बालकांवर हल्ला केला, त्यात एका पाच वर्षीय बालिकेचा मृत्यू झाला, तर एक जण आता खाजगी रुग्णालयात उपचार घेतोय. या संदर्भात ग्रामस्थ आक्रमक झाले होते आणि त्यांनी मनमाड बायपासवर रास्ता रोको केलाय. त्यानंतर प्रशासनाने त्यांना लेखी आश्वासन दिले की पाच वाजेपर्यंत बिबट्याला ठार मारण्याचे आदेश काढण्यात येईल. या आदेशानंतर ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन स्थगित केलंय.
परत वा परत वाचून घ्या एकदा, तुम्ही वाचून घ्या,
ते काय काय
नाही नाही,
परत वाचून घ्या. दोन मिनिटं साहेब सांगा त्यांना.
ते
ऐका सर, ठार मारण्याची परवानगी हा शब्द आहे पुढे.
ठार मारण्याची परवानगी मागच्या वेळेस दिली होती. जरीबंद करण्याचा विषय नका घेऊ असं आमचं म्हणणं आहे.
जेरबंद नाहीच आहे त्यात,
जरीबंद
ठार मारण्याचाच म्हणताय ना ते, हीच ऑर्डर
आहे ना त्यात उल्लेख आहे ना.
जरीबंद केलाय, जरीबंद करा.
म्हणताय, ठार मारण्याच्या ऑर्डर विषयीच बोलताय ते.
नाही नाही नाही, डायरेक्ट ठार मारण्याचा उल्लेख आहे त्यात, डायरेक्ट ठार मारण्याचा उल्लेख.
मी परत वाचून दाखवतो तुम्हाला, परत वाचून दाखवतो ते.
हा बरोबर बरोबर. जरीबंद हा विषय आलेला आहे त्याच्यात. नाही जर झालं जरीबंद तर तरचा विषय.
ते वाक्य तसं असतं त्यामुळे द्यावं लागतं.
हे बघ ऐका, शेवटचा पॅराग्राफ असतो.
हा
वरील दोन्ही घटनांचे गांभीर्य लक्षात घेता मानवी जीवितास धोकेदायक बिबट्यास बेशुद्ध करून जेरबंद करण्यास वा तसे न झाल्यास ठार मारण्याची परवानगी या कार्यालयाचे उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये मान्य प्रधान मुख्य वनसंरक्षक वनजीव वन्यजीव तथा मुख्य वन्यजीव रक्षक महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्याकडे मागितलेले असून सदर प्रकरणी मानवी जीवितास धोकेदायक बिबट्यास जेरबंद करण्यास किंवा तसे न झाल्यास ठार मारण्याची परवानगी दुपारी पाच वाजेपर्यंत प्राप्त होईल. सद सदरची परवानगी प्राप्त होताच प्राप्त परवानगीच्या अधीन राहून पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात येईल.
घेतलंय. हा,
साहेब, आता जरीबंदच आहे ना, तीन दिवस तर तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले.
अहो तसं नाही,
दोन मिनिट
जेरबंद झालाच तर
जेर जेरबंद करायचाच नाही.
झालं नाही आमचं म्हणणं
ठारच मारणार, ठारच मारणार, ठारच मारणार,
अहो
हा एवढंच म्हणा होतं.
ठारच मारणार, येस, ठारच मारणार, ठारच
ठारच ठारच मारा, जेरबंद करायचा नाही,
जेरबंद आहे ना तुम्ही
मारणार, ठारच मारणार, ठारच मारणार.
जेरबंद करायचा नाही, ठारच मारायचा आपल्याला. फक्त ते वाक्य तसं आहे, आपल्याला डायरेक्ट ठार मारायचं.
आता प्रिंट काढायला ये ना, ये मोबाईल वरती फोटो काढून या, नाही तर आता प्रिंट काढायला परत वेळ जाईल.
तुम्हाला पीडीएफ पाठवतो मी
पीडीएफ पावले सेंड केले कोणाला, तेव्हा ऑर्डर नव्हती ना दादा, म्हणून तो आता मुदत मागितली ना. हा ठीक हो, थांबा ना आता, तेवढं तर घ्या की आता दादा.
पाच पर्यंत.
पाच नंतर होणार का साहेब?
अरे तेवढंच आता, तेवढं तरी करा,
हो साहेब, पाच नंतर होईल का?
तेच तेच लिहून दिलं सर
होणार ना. लेखी दिलंय त्यांनी, लेखी दिलंय तुम्हाला व्हॉट्सअपवर, लेखी दिलंय.
ते त्यांनी प्रस्ताव पाठवला साहेब.
तुम्हाला, पाच पर्यंत ऑर्डर भेटेल असं दिलंय.
अहो लेखी दिलंय ना त्याला. हा ठीक,
ठीक आहे.
हे घ्या, हे घ्या, मोबाईल मध्ये घ्या,
सगळ्यांची इच्छा आहे का ते
या मावशी, मावशी.
परत या. ठीक आहे,
जमन का साहेब?
घ्या याचा फोटो घ्या.
ए, मी काय म्हणतो, हे बघा, हे बघा, आता मी- हे दोन मोबाईल खाली. अ- अतिशय सामंजस्यपणे तुम्ही पण भूमिका घेतली, आम्ही पण भूमिका घेतलेली आहे. हा, पाच वाजेपर्यंत मुदत मागितलेली, पाच वाजेपर्यंत नाही झाला तर तुम्ही परत करा. दोन दोन मिनिट, दोन मिनिट ऐकून घ्या. नसल करायचं तुम्ही कायदेशीर कारवाई करायला मोकळा आहे. परत मला बोलू नका कोणी, आता सांगतो.
नाही नाही नाही, कायदेशीर म्हणून नाही.
नाही नाही बघा, मी काय सांगतो, नाही दोन मिनिट ऐकून घ्या श्री साहेब, दोन मिनिट माझं ऐकून घ्या. सामंजस्य तुम्ही पण केलेले आहेत, भावना तुमच्या तीव्र आहेत, आम्ही अं, हे घेतलेले आहेत. त्यांनी पाच वाजेपर्यंत मुदत मागितलेली आहे, मुदत देणं तुमचं पण काम आहे. नसल तर मी कायदेशीर कारवाई करू. घ्या फोटो घ्या. हा ठीक आहे, घ्या एक फोटो घ्या.
ग्रामस्थांनी बिबट्याला ठार मारण्याची मागणी केलेली आहे आणि या मागणीवर ग्रामस्थ ठाम आहेत. मोठ्या प्रमाणात आता रास्ता रोको देखील करण्यात आलाय. आताच ऑर्डर आली आहे की पाच वाजेपर्यंत त्या बिबट्याला ठार मारण्यात येईल. मात्र ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जर पाच वाजल्यानंतर त्या बिबट्याला ठार मारण्यात आलं नाही तर पुन्हा आक्रमक असा पवित्रा घेतला जाईल. काय सांगाल?
आता आम्ही ज्यावेळेस आंदोलनात इथे बसलो त्यानंतर फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, लेखी आश्वासन, की आम्ही पाच वाजेपर्यंत तुम्हाला बिबट्या शूटआउटची ऑर्डर देऊ. जर आम्हाला पाच वाजेपर्यंत शूटआउटची ऑर्डर आली नाही तर उद्या सकाळी नऊ वाजता इथं तीव्र निसर्गात आंदोलन होणार आहे. त्यामुळे इथं पूर्ण या आज तरी फक्त मनमाड हायवे जाम केला होता, परंतु पुढील उद्याचं नियोजन असं राहणार आहे की उद्या या शहरातून जाणारे पाचही रस्ते म्हणजे कल्याण रोड असो, मनमाड हायवे असो, औरंगाबाद रोड असो, हे सर्व रस्ते जाम करण्यात येतील. जोपर्यंत बिबट्या तिथं ठार केला जात नाही तोपर्यंत इथून कोणी उठणार नाही, अशी भूमिका सर्व ग्रामस्थांची राहणार आहे.
धन्यवाद.